आज आपण चपातीचा एक छान नवीन प्रकार बनवणार आहोत. मस्त चटपटीत चपाती बनवणार आहोत. अगदी कुणीही सहज संपवेल इतकी छान मस्त रेसिपी आहे. मुलांना डब्याला द्यायला काही नसेल तर तुम्ही झटपट त्यांना हे बनवून देऊ शकता. तर या ठिकाणी आपल्याला चटपटीत चपाती बनवण्यासाठी काही साहित्य लागणार आहेत. चपात्या, नंतर शेजवान चटणी आहे, नंतर गाजर, सिमला मिरची, कांदा आणि मकीच्या कणसाचे दाणे काढून घेतलेले आहेत. तर या ठिकाणी गाजर, सिमला मिरची आणि कांदा छान बारीक कट करून घेतलेला आहे आणि मकीच्या कणसाचे सगळे मकी जे आहे त्याचे काढून घेतलेले आहेत. तर एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. शेजवान चटणीच्या ऐवजी तुम्ही टोमॅटो सॉससुद्धा वापरू शकतात किंवा टोमॅटो सॉस नसेल, चटणी नसेल तर तुम्ही साधी तुमची चटणी तेल आणि मिठामध्ये मिक्स करून ती देखील चपातीला लावू शकतात. नंतर चपात्या लागणार आहेत. आता एका मोठ्या डिशमध्ये चपाती ठेवलेली आहे. ह्या चपातीला आपल्याला छान अशी चटणी लावून घ्यायची आहे. तर मी या ठिकाणी शेजवान चटणी घेतलेली आहे. ती सगळीकडे मी अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने लावून घेते आणि सगळ्या भाज्या आपल्याला याच्यावर टाकून घ्यायच्या आहेत. गाजर, सिमला मिरची, कांदा, नंतर मकीचे कणसं. आता मकी भरपूर प्रमाणात येतात बाजारामध्ये, तर ते सुद्धा घेतलेले आहेत. गाजर टाकून घेतल्यानंतर कांदा टाकलेला आहे बारीक कट केलेला, बारीक कट केलेली सिमला मिरची टाकलेली आहे. आता आपण मकीच्या कणसाचे दाणे टाकून घेणार आहोत. या ठिकाणी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त प्रमाण करू शकतात भाज्यांचं. जास्त टाकलं तर छानच लागेल चटपटीत चपाती जी आहे आपली ती. आता या ठिकाणी सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या टाकून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला याच्यावर चीज टाकायचं आहे. आता या ठिकाणी हे चीज जे आहे ते छोट्या छोट्या आकारामध्ये मी कट करून घेतलेलं आहे, ते टाकूया. आणि चीज टाकून घेतल्यानंतर आता माझ्याकडे एक मसाला आहे, पेरी पेरी मसाला, तो मी टाकणार आहे. जर तो नसेल तर तुम्ही साधी चटणी थोडीसं त्याच्या चटणीमध्ये मीठ टाकायचं आणि ती चटणी याच्यावर टाकून घ्यायची आहे भाज्यांवर, म्हणजे भाज्यांनासुद्धा मीठ व्यवस्थित लागतं. हे पेरी पेरी मसाला मी टाकणार आहे. त्या पेरी पेरी मसाल्यामध्ये मीठ पण असतं म्हणून मी वरून मीठ टाकलेलं नाही आणि चटणीमध्ये सुद्धा मीठ आहे. तर या ठिकाणी सगळं चीज मी भाज्यांवर टाकून घेतलेलं आहे जितकं पाहिजे तितकं. आता आपण पेरी पेरी मसाला टाकून घेणार आहोत. ऑप्शनल आहे, तुम्ही साधी चटणी देखील टाकू शकतात किंवा चटणी नसेल तर सॉस थोडासा टाकायचा, नाहीतर शेजवान चटणी पण टाकू शकतात. आता या ठिकाणी ही चपाती आपली तयार आहे. आता आपल्याला हिला छान गरम करून घ्यायची आहे. तर गॅसवर तवा ठेवलेला आहे, तव्यावर थोडंसं तेल टाकायचं आणि ह्या चपातीला खालून अशा पद्धतीने फिरवून सगळ्या चपातीला लावून घ्यायचं. म्हणजे तेलामुळे जी चपाती आहे ना ती छान कुरकुरीत होते आणि मस्त लागते मग चपाती खायला. तर या ठिकाणी आता आपण ही चपाती मस्त गरम करून घेणार आहोत. चीज जे आहे ते थोडंसं मेल्ट होण्यासाठी मी या ठिकाणी झाकण झाकते थोडा वेळ.
आणि थोड्या वेळानंतर बघूया. चीज मेल्ट झाल्यानंतर थोडा वेळ ठेवायचं, 1 मिनिट, आणि मग 1 मिनिटामध्ये चपाती मस्त कुरकुरीत होते, चीजही छान मेल्ट झालेला आहे आणि मस्त छान अशी आपली चटपटीत चपाती तयार झालेली आहे. मुलं अगदी आवडीने खातात. डब्याला द्यायला काही नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने त्यांना चटपटीत चपाती बनवून द्या, अगदी आवडीने खातील. दुसरी चपाती देखील मी अशाच पद्धतीने तयार करून घेतलेली आहे. आता हिला आपण वरून याच्यावर चिली फ्लेक्स टाकू शकतो, ऑरिगॅनो असतो ते टाकू शकतो. तुम्हाला जे हवं ते टाकू शकता, नसेल नाही टाकलं तरी देखील चालेल. आता ही चपाती आपण कट करून घेणार आहोत. तर याचे चार भाग करूया. जसं आपण पिझ्झा कट करतो तशा पद्धतीने याचे चार भाग करून घेतलेले आहेत आणि मस्त या ठिकाणी आपली छान अशी चटपटीत चपाती तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.